नमस्कार मित्रांनो, बघा आपल्याला कोण भेटायला आले, दादा आणि ताई. त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. आणि ती लय लांबून आल्यात बरं का, पार गुजरातवरून आल्यात आपल्याला भेटायला. आणि ते म्हणजे कसं आहे, आपल्या इथं जवळच गाव आहे डोरजा, लय तर लय काय 10-12 किलोमीटर असन, काय लय लांब नाही. पण ते कसं आहे, आता गावावर भरपूर आहे त्यांची शेती वगैरे भरपूर आहे. पण आता कसं आहे, ते बी तिथं म्हणजे नोकरीला आहेत कंपनी तिथं कपड्याच्या कंपनीत कुठल्या तरी, ते आता ते दादा तुम्हाला सांगते नाच. पण आता तिकडं ते असल्यामुळं त्यांचं काय इकडे येणं जाणं होत नाही, जवळजवळ वर्ष 2-2 वर्ष येतच नाहीत. पण आता त्यांची बऱ्याच दिवसाची इच्छा होती पूनमताईला दाजीला भेटायची. आता ते त्याच्यामुळं आपल्याला भेटायला आलेत. त्यांचं मनापासून धन्यवाद की आज आपल्याला तुमच्या पूनमताईला आणि दाजीला भेटायला आल्यात. आणि पूनमताई बघा तिथं बसली.
हाय आमच्या भावांना बहिणींना, दादा आणि ताई आपल्याला गुजरात वरून भेटायला आल्यात बर का. तुमच्या पूनम ताईचा रोज व्हिडिओ बघत्यात, आवडतात ना? दादूला तर एकच नंबरने आवडते, त्यांचा मुलगा आहे. पहिला व्हिडिओ अपलोड केला की सांगतो दादू, मम्मी व्हिडिओ आला. होय दादू, दादूचं नाव काय आहे?
यशराज, यशराज नाव आहे त्याचं. त्याचं बी खूप धन्यवाद की पूनमताईचा आणि दाजीचा व्हिडिओ पाहतोय तो म्हणून.
वाटच बघून असतो आपल्या व्हिडिओची.
हा. हा, आणि
मम्मीला नोटिफिकेशन द्यायला, मम्मी पूनम ताईचा व्हिडिओ आलं की मम्मी आलीच बघायला. भावांना बहिणींना, तुमच्या पूनम ताईला लय भारी वाटलंय की ताई आणि दादा आणि यशराज तुमच्या पूनम ताईला दाजीला तुमच्या भाच्यांना भेटायला गुजरात वरून, म्हणजे त्यांचं गाव इथंच आहे पण ती सेटल गुजरातला झालेलं आहे. ती म्हणजे काय कामाला येतं तिथं, त्यांचा बिझनेस तिकडं चालू आहे आपला. कसं आहे, गावावर राहून काय सुधारणा होत नाहीत म्हणून काय काय टायमाला गाव पण सोडावं लागतं. पण दादा आणि ताई आणि ती सगळे तिकडून आपले व्हिडिओ बघतात. तुमच्या पूनम ताईला एकदम भारी वाटतंय. आज तुमची पूनम ताई एकदम टकाटक आहे तुम्हाला बोलण्याच्या स्थितीत. काल जरा पूनमताईची तब्येत खराब असल्यामुळे पूनमताई काल तुम्हाला बोलली नाही. आज तुमची पूनमताई खटाखट मध्ये तुम्हाला सगळ्यांना बोलती. तर म्हणलं आमच्या भावांना बहिणींना पण आवड असती की पूनमताईला भेटायला कोण आलं कोण नाही बघण्याची. त्याच्यामुळं आमच्या भावांच्या बहिणींकडून पण तुमचं मनापासून धन्यवाद.
आम्ही आलो म्हणून तब्येत तब्येत ठीक झाली हा त्यांची.
हा, खुश आहे आज तुमची पूनमताई.
आणि तुम्हाला पूनमताईला दाजीला बघून असं म्हणजे बा भेटून कसं वाटलं तुम्हाला बाबा?
खूप छान वाटलं.
हा.
खूप छान, बहुत लय दिवसाची इच्छा पूर्ण झाली आमची, आम्हाला आवडलं.
असं होय.
आणि रिअल आहे बरं का, जे सिरियलमध्ये तुम्ही पाहता ना ते खरंच सिरियलमध्ये रिअल आहे. आणि एवढीच इच्छा आहे की त्यांना वाईट कमेंट करू नका. गरिबी ही लय दिवसाची नसते.
आता
नाही कधी काय म्हणतात का नाही, उगावल्याला कधीतरी इकडं मावळतो, तसं गरिबीचा एक तरी दिवस चांगला येतो आणि येणार आपला.
मावळतं. आणि कमेंट चांगले करा.
एवढीच इच्छा आहे आम्हाला पण. आणि खरंच खूप स्वभाव बी चांगला आहे त्यांचा.
आता भावांनो बहिणींनो, तुम्ही आहे ना खरंच तुमच्या दाजीला आणि पूनम ताईला आहे ना समक्ष भेटायला या. समक्ष ज्या वेळेस तुम्ही आम्हाला भेटा येते ना त्यावेळेसच आमची खरी परिस्थिती तुम्हाला कळेल. कारण काय होतं आता तुम्ही आम्ही रोजची रोज तुम्हाला असं व्हिडिओ बनवून टाकतो, तुमची पूनमताई टाकते, मी बी टाकतो, पण होतं काय की तुम्ही असं व्हिडिओ पाहत नाही तर डायरेक्ट असे वाईट वाईट कमेंट करता. पण प्रत्यक्ष जर तुम्ही आम्हाला जर येऊन भेटला तर आम्हाला बी बरं वाटन, तुम्हाला बी कळन की बुवा दाजीची आणि पूनमताईची खरंच काय परिस्थिती आहे बुवा. तो आमचं जे रिअल आहेत ना, जे रिअल आम्हाला तुम्ही आमच्या जीवनात जे रिअल आमच्या जीवनात जे घडतंय तेच दाखवतं ना, तेच आमचं रिअल आहे. आणि हो का ताईन दादा आले त्यांना बी विचारा, जे आमचं जे आहे रिअल तेच आहे.
त्याचे खरंच रिअल आहे.
हॅलो. हे पूनम ताई आणि आमचे दाजी यांना आम्ही भेटायला आलेलो आहे. यांची जी परिस्थिती आहे ते रिअल आहे असं, म्हणजे काय त्याच्यात काय खोटं नाही, काय नाही, काय नाही.
त्यात काय खोटं नाटं नाही काय.
त्यांचं घर आहे इकडं पाठीमागं. आता त्यांनी हळूहळू त्यांचं घर चालू केले बांधायला, पण त्यांचं जे आहे आता हे जे परिस्थिती आहे त्यांची म्हणजे रिअल आहे असं, म्हणजे याच्यात काय खोटं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आम्ही त्यांना भेटायला आलो. आमचं यांच्या गावाच्या बाजूला आमचं गाव आहे, 10 किलोमीटर डोरजा म्हणून गाव आहे.
डोर डोरजा.
आणि आम्ही तिकडं दमनला, गुजरात दमन आहे ना, दीव दमन, आम्ही तिथं सर्व्हिस करतो. कंपनीत कामाला आहे, टेक्निशियन आहे. आणि आम्ही आता सुट्टीला इकडं आलो तर चला म्हणलं आम्ही आता इकडं आम्ही एक मंदिर आहे मांदळी म्हणून गावाला मंदिर आहे, तिकडं चाललो होतो. तो त्यांना भेटायला आम्ही म्हणलं भेटून त्यांना आम्ही मंदिराकडे जातो.
आत्मगिरी बाबा.
हा, आता आम्हाला देवाला जायचंय.
देवाला जायचंय आता दादांना, ताईंना, दादूला.
हा
बघा म्हणजे तुमच्या देवाच्या आधी तुमच्या पूनम ताईच्या घरी आली का नाही म्हणजे बघा.
हा, आम्ही पूनम ताईच्या घरी आम्ही पहिले आलो. देवाला जायच्या अगोदर तिथं आत्माराम बाबा आहेत, त्यांना बी आम्ही आलो होतो भेटायला जातो प्रत्येक वेळेस. पण यावेळेस पूनम ताईला भेटून आम्हाला चांगला आनंद झाला. म्हणजे आम्ही जे बघत होतो ना मोबाईलमध्ये, ते आम्हाला वाटत नव्हतं की हा हे रे म्हणजे यांचं अशी परिस्थिती आहे, हे आहे, म्हणजे रेला म्हणजे पण आता हे आम्ही बघितलं समक्ष, यांची खरंच जे आहे ते रेल एकदम, त्याच्यात काहीच खोटं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
रिअल आहे.
आणि तुम्ही काय वाईट कमेंट करू नका, काय नका. पूनम ताईला जेवढं पुढं पाठवा तेवढं पुढं पाठवा चांगलं.
पाठवा पुढं. त्यांचं खूप मनापासून धन्यवाद दादा तुमचं, ताई मनापासून धन्यवाद.
धन्यवाद दादा, मनापासून तुमचं धन्यवाद.
आज तुम्ही आमचं जे रिअल आहे आमच्याकडे आलात, आम्हाला दोन गोष्टी बोललात, आम्हाला त्यात खूप लय भारी म्हणजे आनंद होतोय की आपल्याला इतके बरेच बहीण भाऊ आपल्याला आतुरता आहे तुमच्या दाजीला पूनमताईला बघण्याची, त्यांच्याबरोबर असं बसून बोलण्याचं. तुमचं खूप परत एकदा मनापासून धन्यवाद.
आणि भावांना बहिणींना, तुमच्या पूनम ताईचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या पूनम ताईची अशी अपेक्षा नाही की आपल्याला कुणी काय द्यावं म्हणून, फक्त एवढीच अपेक्षा आहे की जर जीवनात आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथं अडथळा फक्त आणू नये, बस एवढीच. आणि आमचे बरेच भाऊ बहीण पूनमताईच्या प्रत्येक सुखादुखात साथ देतात आणि त्यांना पूनमताईच्या प्रत्येक सुखाची दुखाची सगळी चिंता आहे आणि समजून पण सांगतात. पण काय काय भाऊ बहीण काय करतात, व्हिडिओ बघायच्या आधी कमेंट ठोकतात, तिकडं त्या पुढच्या माणसाला वाईट वाटू नाही तर त्यांनी काय का करा ना तिकडं असं करतात. तर असं काय करू नका भावांना बहिणींनो. आपण पुढे जाण्याचा मार्ग काढलाय, कुठंतरी आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कसं असतं, जे आपलं रिअल आहे तीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, ह्यात काहीच बदल नाही. जी भाऊ बहीण आपल्याला भेटायला येतात त्यांना पूनमताईची सत्य परिस्थिती ती आणि सत्य रिअल सगळं दिसतंय. आणि माणसाची मन पण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तसं तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ मध्ये एक दाखवतात ह्यांचं एक असेल, तर तसं काय नाही. ज्यावेळेस तुम्ही इथं येताल, तुम्ही स्वतः डोळ्यानं बघताल, तेव्हा तुम्हाला सगळी खरी परिस्थिती माहीत पडेल. जेवढे बी भाऊ बहिणी येऊन गेल्यात त्यांनी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. आपण काय कुठल्याच गोष्टीचा दिखावा करत नाही, जी हाय ती हाय.
तेच आहे.
त्यात काय आपलं खोटं नाटं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. जे रिअल आहे ते आहेच रिअल. आता भरपूर बहीण भावांचे म्हणजे फोन येत आहेत दाजीला, दाजी पूनमताईला आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं आहे. आपण त्यांना नंबर कॉन्टॅक्ट बी नंबर दिलेला आहे. आणि ज्या बहीण भावांना पहिल्यांदा यायचं आहे भेटायला ना, तर त्यांनी काय करा म्हणजे बा कृपा करून म्हणजे पहिल्यांदा फोन करा की आम्हाला उद्याच्याला यायचं आहे भेटायला किंवा 4 दिवसांनी यायचं आहे. कारण आता 2-3 दिवस झालं मला सारखे तुमच्या दाजीला फोन येत आहेत की दाजी तुम्हाला भेटायला यायचं आहे. तरी बी बाबा आता काय होतं की आता ह्या 2 दिवसात काय झालं, भरपूर आपल्याला आपले बहीण भाऊ आपल्याला भेटायला आले आहेत, पण ते डायरेक्ट अचानक येत आहेत. त्यांच्यापाशी काय आपलं कॉन्टॅक्ट नंबर नाही, कुठं काय नाही, काय नाही. पण खास त्यांच्यासाठी आपण परत एकदा नंबर देतो तुम्हाला, 9307833122. ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करूनच तुम्ही या. कारण काय होतं अचानक काही वेळेस घराचा पत्ता तुम्हाला सापडत नाही, मग कुठं बी दुसरीकडं फिरावं लागतं.
नाही घरी असतोय आपण कवा म्हणजे दवाखान्याच्या निमित्ताने कुठं काय काय बी काम येतं.
हां, कुठं बी आम्ही समजा जर बाहेर इकडं तिकडं गेलो तर आपली समजा जर नाही गाठफीट झाली तर त्याच्याकरता माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. दाजी कुठं येतं मी तुम्हाला सांगन, मी इथं आहे, या तुम्ही, म्हणजे अडचण येणार नाही तुम्हाला. त्याच्यासाठी मी नंबर दिलेला आहे तुम्हाला आता.
काय नाही, अचानक आलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही भावांना बहिणींना. कवा तरी तशी तर तुमची पूनम ताई कधी कुठं जातच नाही, घरीच असती. पण कवा लकी बाय काय म्हणतात का नाही, लईच आपलं काय अर्जंट काम फिम असलं तर आपण बाहेर जातो, बाकी काय नाही. सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye, take care.
Bye bye.
चला बाय बाय सगळ्यांना, मग घ्या सगळ्यांनी काळजी आप. Bye bye.